आम्ही आता गणपतीची बाप्पाची मूर्ती सिलेक्ट करायला आलो.
पहिलं मूर्ती बघ, नंतर ते करत बस. पहिले मूर्ती बघ.
हा चलो, पहिले गणपती बाप्पाची मूर्ती बघ. हे बघा किती भारी.
सकाळ टाका आमच्याकडे.
तो दोनच शब्द बोलतो, हा आणि हो. तिसरा शब्दच नाही बोलत.
नाही, पण आमच्याकडे सकाळच टाकायला सांगा. लोकमत टाकलं त्यांनी दोन दिवस.
<laughs> बघा बघा,
कसा घ्यायचा? मांडी घातलं ना.
हे वा, मस्त आहे रे.
हम्म, काय मूर्ती घडवल्यात, मस्त घडवलं.
हा एकदम भारी आहे.
It's very difficult task.
मागचा वेगळा आहे.
This is very very
मागचा वेगळा.
काय?
difficult. This is very very difficult task.
हा हे घ्या आता तू तुझं ब- हे बघ, मला पाहू दे गणपती बाप्पाची मूर्ती.
हा
हे बाळा, आधी बघून घ्या,
हा,
हो हो, कोणाला कोणता छान वाटतोय?
नंतर आपण ठरवूया.
हाईट हाईट कशी बघणार आहे आपण?
हा, मी मला आपण नेहमीप्रमाणे प्रतीक नेहमीप्रमाणे नेहमी नेहमीची की
ते मागच्या वेळेस आपलं ते व- हे झालं नाही, यावेळेस अरे यावेळेस सगळे मोठे का वाटतात मला?
एवढीच बाळा चालेल ना आपल्याला? ए बेटा, हे
हा
आहेत काय काय मध्ये मध्ये.
बघ इथं हे ना, हे एवढी साईज बरोबर आहे, उंचीला एवढी बरोबर आहे.
आहेत आहेत दादा इकडे.
खाली आहे का?
हे बघ इथं.
ते मागच्या वर्षी
ही मोठी आहे असं आई म्हणते.
हे नाही, इकडे आहेत ना पण ते
वरती पण होते अरे, आणि इकडे पण आहे बघ इकडे. मला ती मूर्ती फार आवडली खरं.
एवढी मूर्ती होती ना मागच्या वर्षीची, ही पण छान आहे.
नाही नाही, एवढी नव्हती ही.
हे
नाही, खूप मोठी आहे.
मला ही मूर्ती फार आवडली.
हे बघ.
इकडे बघा. हा, याच्यापेक्षा थोडी मोठी म्हणून ती आसन आहे तिला.
पण नाही, छान आहे.
हा, खाली आसन.
सुनबाईला थोडंसं हातभार लावू द्या यावेळेस, थोडं तिला डोकं लावू द्या सुनबाईला.
कोणाला?
तेच ना, मी आल्या आल्याच त्यांना विचार, क्रायटेरिया सेमच आहे का दरवेळेस?
हो, लावू दे ना. अरे पण अं, प्रत्येकाने प्रत्येकाची चॉईस सांगितली म्हणजे आपली चॉईस कळते ना.
पहिले साईज कुठून केवढी घ्यायची?
हे बघ, अशी साईज साधारण.
केवढी?
काय की एवढी सांग
एवढी? ओके.
हा, आणि असा गणपती आवडतो आम्हाला.
ही ही मूर्ती चांगली आहे ना काकू?
मांडी बाई.
हो ही.
बसलेलाच पाहिजे का?
हे बघ इकडे प्रतीक, इकडे आहे तशी मूर्ती बसलेली.
हा, बसलेला.
हा एक मिनटं बस,
नाही
बघ बघ,
चल बरं.
थांबा थांबा, काही करू नका, एक एक बघू दे. हे बाई, ही पण छान आहे.
ते फिफ्टी वन फिफ्टी वन लिहिले म्हणजे
हा, ही बुकटे वाटतं
हा बघ दादा.
तशी मिळू शकते दुसरी, बघ कोणती पाहिजे तुला.
आणि नसेल तर मग
तशी दुसरी मिळेल
काकू ही
दगडूशेठची.
म्हणे.
ही कशी वाटते? पण ते पद्मासन पाहिजे तुम्हाला.
हे बघा इथे, बघ इथे पद्मासन मध्ये. हा, व्हरायटी आहे, थोडं थोडं व्हरायटी आहे.
पाट आहे असं
हा या पाठवाला घेऊया यावेळेस आपण.
असं आहे ना, मस्त वाटते अशी.
हा
फक्त पितांबर जरा चेंज होत बघा, कलर वगैरे बघा.
आता कलर चेंज चेक करा तुम्ही काय
अजून कुठे इथे तर दगडूशेठच आहे.
आई, त्या इकडचे जरा वेगळी पण मांडी
हो, असू दे ना, मांडली असू दे, असू दे, पण पितांबर आणि शेला जरा चांगला कॉन्टॅक्ट मध्ये असेल.
नाही, छान आहे.
कलर कोणता पाहिजे तुला शेलाचा? जरा
अरे पण याला छान वाटते ना, पण
कलर तसाच आहे ना आई.
मस्त वाटत.
शेला सहित बघ, चांगला वाटत.
चालतंय ना पाटासहित.
आपल्याला पाहिजे तसे वाटते, मग काढता येईल, असं हालता येईल ना, हलणार नाही असं. हा,
याला घेऊन डिझाईन करते.
डेकोरेशनला उपयोगी होईल.
हो, पाट आहे ना छोटा छोटा मस्त.
म्हणजे असं हे होईल ग.
मला ना हीच आवडली.
कोणती आवडली?
छान आहे एकदम.
छान आहे.
ब- मृणाल काका काका आला रे.
ए, मला तर तीच आवडली होती.
हे बघ, ही कशी वाटते ही?
काय?
इकडे आला काका.
कुठली?
तिथं होतं ना?
तिकडे आहे, तिकडे. कोणती आवडली तुला?
ती आत्ता आपण बघत होतो पाठ.
हे बघ, ही ही कशी वाटते?
हा, ही कशी वाटते?
हम्म, ती आम्ही आत्ता पहिली बघितली, मस्त आहे ती पण.
मला पण म्हणजे
पण जरा वेगळी छान वाटते रे ती जरा.
कोणती?
ती तिकडची.
पाटाबरोबरच.
हा.
मला तर हे मला हे आवडलं.
नाही, सगळ्याच काढायचे
मस्त आहे.
हा, ते जरा ते गुलाबी म्हणून.
नाही, राहू दे, राहू दे.
नाही, आणि छान आहे एकदम.
हा हा, ते अशी छान आहे.
हे पितांबर वगैरे पण खूप मस्त रंगवलंय.
तोही रंग छान, फक्त शेला हा.
हा.
सेमच आहे का?
नाही, असं नाही, नाही तो लोड आहे त्याला.
तिथे कमळ आहे, तिला तेच म्हटलं ह्याच्यात अष्टविनायक आणि तू कमळ म्हणते म्हणून.
हा. हे
कोणता? हा हा, अष्टविनायक आहे.
अष्टविनायक आणि हा मस्त वाटतंय. पण ते कमळ आहे म्हणून तुला म्हटलं छान वाटलं गुलाबी पिंक.
चुकीच्या आवाज देतो तू सगळ्यांना.
हा, मस्त वाटतंय पण बघ.
अजून काकाला तिकडची आवडली बघूया.
आहे इकडे.
बघा कोणती आवडते.
नाही, शेवटी प्रश्न तुमच्या तिघांचाच आहे,
आपण इकडे
चला बघा कुठे.
आम्ही नुसतं ठरवतो.
बघा इकडे कोणती म्हणताय आता हे.
पहिला नंबर
एवढ्याशी लागत नाही.
काका, आम्हाला जाऊ द्या बरं.
मूर्तींना का
कोण ही का?
कोणती आवडली?
ही? ही तुझी बाबाची.
ती नाही.
काय काय?
हो, ही.
सारखं आहे, तुम्ही बघितली बघितली मी इकडं.
हम्म, शेला पण चांगला आहे, फक्त कमळ वगैरे नाही आणि बेताची
हा.
डोळे एकदम भारी आहे सगळ्यात.
छान आहे आणि डोळे एकदम छान आहे. हा, डोळ्यांचे डोळे छानच पाहिजे.
हम्म.
<laughs>
बाकी बाकी नाही, बाकी
सांगा आता फायनली सांगा कोण.
बघा किती सुंदर दिसते
आम्ही दोन फायनल केलं आहे, यांच्यापैकी
हे ही आणि
इथं काय मतदान करायची गरज नाही, मतदान एकच आहे आपलं.
एक, यांच्यापैकी एक करायची आहे बुक.
हम्म.
चला एक एक जण सांगा पहिले. काकू सुरुवात करा.
तसं नाही, यावेळेस मतदान
नाही नाही, मला हेच आवडले पितांबर येलो.
पिवळा कलर कोणती? येल्लो वाली.
आमचं आमचा पंजा आहे.
मला मला ही आवडलेली. मृणाल
पण
सांग, मृणाल लवकर.
मला चालेल कोणती, दोन्ही चालतील मला.
अरे कोणते आवडे बाप्पा, दोन्ही छान आहेत, तसं काही नाही आहे.
हा, दोन्ही.
दोन्ही चालणार आहे? बरं.
दोन्ही छान आहेत, पण जास्तीत जास्त हीच असते.
तुला कोणती आवडली?
पिवळा पिवळा
मला मला तर
हिला हिला फक्त ही आवडली.
हा, तिला आवडली तीच घे.
हा,
हा, तुम्हाला असं सांगा पण पहिले सगळेजण.
ठीक आहे, आम्ही दरवर्षीच सांगतो, पण यावेळेस तुला माहिती
तुझं तुझं
यावेळेस तुला मग
बायकोची पसंत माझी पसंत.
बाप, इतकं ओव्हर रिॲक्ट करू नका,
मी चेंज झालो, माझं
ड्रामा.
इतकं ओव्हर रिॲक्ट करू नका.
माइंडच चेंज झालं.
खोटं मत देतोय म्हणजे तो खोटं मत,
मनावर दगड ठेवून बायकोच
नाही नाही, असं खोटं मत नाही दर्शवायचं, आपलं मत
खोटं खोटं मत.
लवकर सांग, लवकर सांग.
दर्शवायचं काही पण होते, पण मत दर्शवायचं.
नाही, ही चांगली वाटते जरा.
असं नाही, असं नाही, मग हे मतच झाले.
नाही, खरंच चांगली वाटते, खरंच चांगली. आपण कमळवाली घेत नाही कधी, आपण नेहमी हेच घेतो, त्यामुळे यावेळेस घेऊ ही.
कधीच घेत नाही आपण, पद्मासनामध्येच घेतो. हा हा, असं म्हण की मत यांना देऊ दे.
नाही, आणि कमळ आहे म्हटल्यावर
चुप रे, खरं खरं सांग आता कोणता आवडली आहे?
ती आवडली मला, छान आहे एकदम.
अजिबात खरं वाटत नाही मला
अरे
तू त्याचं मत सोडून बाकीच्यांचं मत
अजिबात.
बरं
कशाला हे
अरे तुझं ते
बाकीचे विचारा,
होतंय.
सगळ्याचं खरं.
बाबांना आणि काकांना बोलवा पुढे.
नको, काकांना पण नको बोलव.
बाबांचं मत हेच आहे, बाबांनाही पाहिजे.
हा, संपला विषय.
चाललं ना मागं काय सुनबाईच्या हातात आहे सगळं.
बरोबर जा.
म्हणते ना, माझं काही म्हणणं नाही, दोन्ही मूर्त्या छान आहेत.
नाही नाही, तुझं म्हणणं असू शकतं.
चुप चुप, तुझ्यासारखा नाही
त्यांना ही आवडली,
<laughs>
आहेत सगळे.
काकूंना ही आवडली आणि तुम्हाला ही आवडली.
हा, आणि डोळे पण छान आहेत दोघांचे.
दोन्ही आहे, छान आहे दोघी छान. हा.
सगळ्यात मेन काय असतं
फक्त पद्मासन आहे आणि हे कमळाचे डोळे.
कन्फ्युजन ही कन्फ्युजन में सोल्युशन तो पता नहीं.
त्यांच्याकडे बघितल्यावरती कळतं.
पण आहेत ह्या दोन आहेत छान, कोणती तरी सिलेक्ट करा. तर पद्मासनमध्ये आम्ही नेहमी निवड करतो म्हणून पद्मासन.
हम्म.
अवघड झालंय. मोठे डोळे म्हणतायत कमळ, छोटे डोळे म्हणतायत इकडचं.
तो प- पोरगा प- नवीन आहे का?
नाही नाही, जुनाच आहे.
हा.
त्यांनी थोड्या
अरे मग ही एकटी आहे मागं.
आता लोक तुझंही मत सांग तुझे पटकन, काय
काम करतो.
नको ना, जाऊ दे, एवढा नाही करायचं.
नाही नाही, मुलगा खूप चांगला आहे, पण त्याचं काम मिस्टेक
चालते घ्यावेस करावी घेऊया.
मला वाटतं विसरतंय ते बहुतेक अजून.
करतोय.
बस झालं.
लावले पेपर बरोबर लावलेला आहे.
मृणाल, तुला रक्षा माझ्या रक्षाबंधनाची आण आहे तुला, रक्षाबंधनाची आण आहे तुला,
चुकायचं काही कारणच नाही. जेवढे गिरायक तेवढे पेपर.
सांगितलं तिने तिचं मत हे ह्यामुळे.
आणि आत्ता आत्ताच व्हायला लागला असं ह्याच्या आता तो वर्ष झालं पेपर.
काय आता या मताबद्दल काय आहे?
राखीचा मान आहे तो.
नाही, पण कसं आहे, कसं कसं होतं माहितीये का?
बरं, आता मग राखीच्या बदल्यात काय आहे? मग ते मत दिलंय ना.
नाही नाही, आता तो तो मुलगा आहे ना, मागच्या गणपतीपासून वर्ष आला बरं, ह्या गणपतीला व्यवस्थित लाईन आता ह्या महिन्यातच सुधारायला
नाही, कसं होतं,
आवड नाही त्या बसवतो
झाली. परत.
गडबड करतोय. हा, कसं आहे, खालीवर उलटा झाला तरी काय फरक पडत नाही.
तसेच बसवत होते देवाऱ्यात, अशीच मूर्ती आमच्याकडे बसवत होते. त्यामुळे ह्या पोरांना चान्स मूर्ती चॉईस करण्यासाठी पद्मासन
तो काय आम्ही घरातच असतो.
लवकर ठरवा लवकर. कल पनवेल निकलना है, कल पनवेल निकलना है, जल्दी निकलो.
दगडूशेठची नाही का त्यामध्ये?
आता ते नका काढू.
हो, तुम्ही वा बाहेर, तुम्ही आल्यामुळे आम्ही कन्फ्युजन झाले.
एक तीन मारून तुम्ही तिकडे.
ए बघ ना, पिन मारले की दहा मिनिटं चालू काम इकडं.
या असं.
सो गाईज, आम्ही सगळेजण गेलो होतो, गणपती बुक करून आलो. आता जरा काय नाही, चला आता कुल्फी खायची आहे, जरा काहीतरी गोड खाऊयात. सो कुल्फी घ्यायला आलोय. कुल्फीमध्ये पिस्ता, गुलकंद, रासबेरी आणि मलाई वगैरे असे ऑप्शन होते. तुम्ही गुलकंद घेतलाय, बाकीच्यांनी सगळ्यांनी मलाई, काकांनी पिस्ता. चलो चला, झालं घेऊन चला. काकू दिसल्या नसत्या म्हणून इकडे.
हा, मी ना मेट्रोच्या
हा दाखवा.
मस्त, मला आवडते.
खाली कधी गेलो?
ते दोघं कुठे गेले? हा, दिसले दिसले दिसले.
हे काय हो पाहिजे म्हणा, खराब झाला.
हा दिसले, हा दिसले दिसले.
मी खाताना दिसली का?
<laughs>